आपण पाहत आहात जत मराठी news. Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. उमराणी ओढापात्र अतिक्रमण मुक्त करा, दलित पॅथर सेनेचे प्रांताधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन. उमराणी, तालुका जत गावातील नैसर्गिक ओढापात्रात अवैधरित्या मुरुम टाकून उभारण्यात आलेले गाळे तात्काळ काढून ओढापात्र खुले करावे, तसेच शासनाची लाखो रुपयांची रॉयल्टी बुडवणाऱ्या व कर्तव्यात कसूर करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करावी व मागणीसाठी राष्ट्रीय दलित पॅथर सेनेच्या वतीने प्रांताधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आले आहे. हे आंदोलन राष्ट्रीय दलित पॅथर सेनेचे राज्याध्यक्ष प्रशांत केदार यांच्या नेतृत्वाखाली जत तालुका अध्यक्ष नवनाथ पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत सुरू असून यावेळी महसूल प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. आंदोलकांनी प्रांताधिकारी अजयकुमार नष्टे यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की उमराणी पाझर तलावालगत असलेल्या नैसर्गिक ओढा पात्रात बेकायदा उत्खननातून मिळवलेला मुरुम टाकण्यात आला असून लाखो रुपयांची रॉयल्टी शासनाकडे न भरता ओढापात्र बुजवण्यात आले आहे. कोणतीही परवानगी न घेता ग्रामपंचायतीमार्फत सपाटीकरण करून त्यावर दुकान व गाळे उभारून ओढापात्रावर सर्रास अतिक्रमण करण्यात आले आहे. ETS मोजणीनुसार ओढापात्रात 392.235 ब्रास मुरुम टाकल्याचे निष्पन्न झाले असून प्रत्यक्षात मात्र उमराणी ग्रामपंचायतीकडून केवळ 60 ब्रास मुरुमाची रॉयल्टी भरून जुजबी कारवाई करण्यात आली आहे. त्यामुळे उर्वरित 332.235 ब्रास मुरुमाची बुडालेली रॉयल्टी दंडासह वसूल करावी अशी ठाम मागणी आंदोलकांनी केली आहे. यासोबतच कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी तलाठी प्रवीण खाडगे व मंडळ अधिकारी उत्तम कांबळे यांची चौकशी करण्यात यावी, तसेच महसूल नियमाचे उल्लंघन, पदाचा गैरवापर, दप्तर दिरंगाई, शासनाचा महसूल बुडवणे व तक्रारदारांना धमकावणे या गंभीर आरोपांखाली तहसीलदार प्रवीण धानोरकर यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करून पदोन्नती थांबवून सेवेतून निलंबित करावे अशीही मागणी करण्यात आली आहे. तसेच वरिष्ठ अधिकारी प्रांताधिकारी अजयकुमार नष्टे यांच्याविरोधात विभागीय चौकशी प्रस्तावित करावी अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी लावून धरली आहे. या आंदोलनात राज्याध्यक्ष प्रशांत केदार, जिल्हा अध्यक्ष बंडू केंगार, तालुका अध्यक्ष नवनाथ पवार, सिद्धाप्पा खांडेकर, निलेश मांगलेकर, अविनाश पाथरवट, रविराज भुकटे, बसगोंडा तेली, शहाजी वाघमोडे, अतुल ऐवळे, सिद्धू जाधव, लियाकत बारुदवाले यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.